नमस्कार मित्रांनो, आपल्या All info Master या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात की आपण अपंग सर्टिफिकेटला ऑनलाईन कसं अप्लाय करायचं. तुमच्याकडे जर अपंग सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने जे आहे ते अपंग सर्टिफिकेट आणि अपंग स्वावलंबन कार्ड मिळवण्यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. जर तुमच्याकडं पहिल्यापासून अपंग सर्टिफिकेट असेल तरीसुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. तर सगळी प्रोसेस ही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तेव्हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपल्या चॅनलचे लवकरात लवकर एक सस एक हजार सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत, तेव्हा तुमचा सपोर्ट मिळू दे. तर चला बघूया मित्रांनो, आपण स्वावलंबनच्या मा बा मार्फत आपण अपंग सर्टिफिकेटसाठी कशाप्रकारे ऑनलाईन अर्ज करायचा आहे, तेव्हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अवश्य बघा. तर चला बघूया.
तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, आपल्याला गुगलवर यायचं आहे आणि या इथं आपल्याला यू डी आय डी असं सर्च करायचं आहे. असं सर्च केल्यानंतर आपण खाली यायचं आहे आणि तुम्हाला इथं सुरुवातीलाच त्या वेबसाईटचं नाव दिसेल यू डी आय डी, म्हणजे W W W dot swavlambancard असं तुम्हाला ते इथं दिसेल. त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपण स्वावलंबनच्या वेबसाईटवर येऊ. तुम्ही बघू शकता इथं स्वावलंबनचा लोगो दिसतोय. तर युनिक डिसेबिलिटी I D अशा प्रकारे तुम्हाला इथं इंटरफेस दिसेल. तर आपण या इथं खाली यायचं आहे. या इथं जे आहे ते सर्व माहिती दिलेली आहे. तर या इथं बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन्स आहेत. Apply for disability certificate and U D I D card. त्याचबरोबर तुमचं जर असेल आधीपासूनच U D I D card तर तुम्ही तो रिन्युअल करू शकता. आणि तुमचं जर हरवलं असेल तर तुम्ही इथून कार्ड जर हरवलं असेल तर इथून तुम्ही अप्लाय करू शकता परत. आणि तुम्ही जर अर्ज केला असेल तर तुम्ही या इथं तुमचं ॲप्लिकेशन ट्रॅक करू शकता. आणि या इथं तुम्ही प्रमाणपत्रसुद्धा अपंगाचं डाउनलोड करू शकता आणि U D I D card देखील इथून डाउनलोड करू शकता. आणि तुम्ही या इथं रजिस्ट्रेशन करून तुम्ही तुमचं प्रोफाईल तयार केलं असेल तर या इथं तुम्ही तुमचं अपडेट करू शकता प्रोफाईल. तर आता आपल्याला नवीन U D I D card काढायचं आहे, तर त्यासाठी आपल्याला या पहिल्या ऑप्शनवर जे आहे ते क्लिक करायचं आहे. या इथं क्लिक केल्यानंतर आपण पुढच्या जे आहे तर पेजवर जाऊ. तर या इथं सर्व माहिती आपल्याला या फॉर्ममध्ये भरायचं आहे. या इथं बघू शकता पर्सनल डिटेल्स. या इथं जो अपंग व्यक्ती आहे त्याचं इथं नाव टाकायचं आहे, त्याचं इथं हिंदीमध्ये नाव टाकायचं आहे.
आणि इथं जो अपंग व्यक्ती आहे त्याच्या वडिलांचं नाव इथं टाकायचं आहे, आईचं नाव या इथं टाकायचं आहे आणि अपंग व्यक्तीच्या जन्मतारीख या इथं टाकायचं आहे. जर तुमच्याकडं ईमेल I D असेल तर ईमेल I डीसुद्धा इथं टाकू शकता. जिथं जिथं लाल स्टार केला आहे तिथं आपल्याला ती माहिती कंपल्सरी भरायचीच आहे. तर ईमेल I D टाकल्यानंतर इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. अपंग व्यक्तीचं जेंडर सिलेक्ट करून त्याचबरोबर कॅटेगरी काय आहे, open, O B C, general जे काही असेल तुम्ही इथून इथं क्लिक करायचं आहे. जर अपंग व्यक्तीचा ब्लड ग्रुप असेल तर ब्लड ग्रुपसुद्धा तुम्ही इथं अप्लाय ॲड करू शकता. आणि या इथं तुम्हाला जास्त गोंधळात पडेल तुम्हाला पडचेला तुम्ही, तर या इथं काय म्हणलं आहे, रिलेशन विथ पर्सन म्हणजे अर्ज करणारी व्यक्ती ही अपंग व्यक्तीचे अर्ज करणारी व्यक्ती कोण आहे. जसे की इथं क्लिक केलं तर आपल्याला दिसेल वडील आहे, त्याचबरोबर मुलगा आहे की त्याचबरोबर नवरा आहे की असं सिलेक्ट करायचं आहे. जर अपंग व्यक्तीचं व्यक्तीशी तुमचं काय नातं आहे ते या इथं तुम्हाला पी डब्ल्यू डीमध्ये जे आहे ते सिलेक्ट करायचं आहे. या इथं तुम्ही बघू शकता, या इथं सिलेक्ट करायचं आहे. त्याचबरोबर ज्या त्या व्यक्तीचं इथं नाव टाकायचं आहे आणि त्या व्यक्तीचं इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. आणि या इथं अपंग व्यक्तीचा फोटो जो आहे तो इथं टाकायचा आहे. तो पंधरा के बी ते शंभर के बीपर्यंत असणे अतिशय आवश्यक आहे. या इथं अपंग व्यक्तीची सही इथं अपलोड करायची आहे. आणि या इथं आता वेगळी जी काही माहिती आहे ती भरायचं आहे. इथं पर्सनल इन्कम भरायचं आहे, जे अपंग व्यक्ती आहे त्याचं भरायचं आहे. आप कौटुंबिक भरायचं नाही आहे, फक्त पर्सनल व्यक्तीचं म्हणजे जे अपंग व्यक्ती आहे त्याचं. इथं हायेस्ट क्वालिफिकेशन सिलेक्ट करायचं आहे. इथं ती व्यक्ती एम्प्लॉयड आहे की अनएम्प्लॉयड अशा प्रकारे सिलेक्ट करायचं आहे. आणि आयडेंटिटी प्रूफ काय आहे, तुम्ही आधार कार्ड जर असेल तर आधार कार्ड इथं सिलेक्ट करू शकता. आणि इथं आधार कार्डची फाईल जी आहे ती दहा के बी ते पाचशे के बीच्या दरम्यान अपलोड करायची आहे. तर या इथं आधार नंबर टाकायचा आहे. तर I ॲग्रीवर टिक करून जे आहे ते आपण सर्व माहिती भरायचं आहे. आणि ॲड्रेस प्रूफ काय असेल ते तुमचा इथं माहिती टाकून आधार कार्ड अपलोड करायचं आहे. आणि सर्व माहिती इथं भरल्यानंतर आपण तुमचं अपंगसाठी तुम्ही जे अप्लाय अपंग प्रमाणपत्र आणि I D कार्डसाठी तुम्ही जे अप्लाय करणार आहात तर तुम्ही कशा प्रकारे अपंग आहात ते इथून तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. ते बघू शकता ऑप्शन्स आहेत ॲसिड अटॅक, त्याचबरोबर ब्लाइंडनेस, अशा प्रकारचे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये बसता अपंग अपंगत्वाच्या त्यानुसार तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. आता इथं डिसेबिलिटी टू इथं काय म्हणलं आहे, तुम्ही जन्मापासून अपंग आहात की थोड्या वेळाने म्हणजे नंतर अपंग झाला आहात. जर जन्मापासून असाल तर इथं तुम्हाला डिसेबिलिटी बाय बर्थ असं सिलेक्ट करायचं आहे. आणि जर तुम्ही अप अपघात किंवा इतर काही कारणामुळे अपंगत्व आला असेल तर तुम्हाला इथं जे आहे ते सिलेक्ट करायचं आहे आणि इथं वर्ष सिलेक्ट करायचं आहे, कोणत्या वर्षी तुम्ही अपंगत्व प्राप्त झालेलं आहे ते इथं सिलेक्ट करायचं आहे. तर या इथं तुमच्याकडे पहिल्यापासून डिसेबिलिटी सर्टिफिकेट आहे का, असेल तर यस करायचं आहे, नसेल तर नो करायचं आहे. जर असेल तर तुम्हाला इथं ते आधीचं जे डिसेबिलिटी सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे. तर सर्व माहिती इथं तुम्ही भरून घ्यायची आहे. आणि तुम्ही या इथं काय म्हणलं आहे, जे U D I D card आहे ते सर्टिफिकेट तुम्हाला हॉस्पिटलनं दिलं असेल तर इथं ते सिलेक्ट करायचं आहे. आणि कोणत्या हॉस्पिटलनं दिलं ते इथं हॉस्पिटलचं नाव सिलेक्ट करायचं आहे. सर्व माहिती भरायचं आहे आणि या इथं आपल्याला या टिक बॉक्सवर क्लिक करून टिक करायचं आहे आणि सबमिट ह्या बटनवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही या इथं अर्ज भरू शकता. तर भरलेला अर्ज जर तुम्हाला ट्रॅक करायचा असेल, आता फटाफट तुम्हाला ही माहिती मी सर्व भरून फॉर्म सबमिट करून दाखवतो. तर सबमिट केलेला फॉर्म आपण ट्रॅक करूनसुद्धा बघणार आहोत, तेव्हा व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. तर फटाफट मी हा फॉर्म भरून घेतो आणि तुम्हाला हा फॉर्म सबमिट करून दाखवतो. तर मित्रांनो, आपण हा सगळा फॉर्म आता जो आहे तो भरून घेतलेला आहे. तर आता आपण हा फॉर्म जो आहे तो सबमिट करून बघूयात, सबमिट होतोय का. तर या इथं बघू शकता खाली तुम्हाला सबमिटचा ऑप्शन दिसतोय. तर आता आपण तिथं क्लिक करून बघूयात सबमिट फॉर्म होतोय का. तर बघू शकता आपला या इथं प्रिव्ह्यूसाठी जो आहे तो फॉर्म आलेला आहे. मी फटाफट पहिला हा फॉर्म ओके आहे का बघून घेतो. तर ज्यावेळी तुम्ही सबमिट करता त्यावेळी तुमचा फॉर्म प्रिव्ह्यूमध्ये येतो, म्हणजे तुम्ही फॉर्म चेक करू शकता, काही त्यामध्ये चूक आहे किंवा नाही ते सिलेक्ट बघून तुम्ही परत त्यामध्ये दुरुस्ती करू शकता. तर मी फॉर्म व्यवस्थित आहे का बघून घेतो. तर मी फॉर्म फटाफट चेक करून घेतलेला आहे. तर बघू शकता इथं कन्फर्म ॲप्लिकेशन येतं आहे ज्यावेळी तुम्ही प्रिव्ह्यू करता त्यावेळी, आणि जर काही चुकीचं असेल तर तुम्ही इथं एडिट करू शकता. तर आता आपला फॉर्म जो आहे तो ओके आहे. तर आता आपण या इथं कन्फर्म ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं आहे. कन्फर्म ॲप्लिकेशनवर क्लिक केल्यानंतर आपण अशा प्रकारच्या जे आहे ते चेक you have checked अशा प्रकारे येतं आहे.
तर ही आहे ते अशा प्रकारे माहिती येते. तर तुम्ही भरलेली माहिती जी आहे ती बरोबर आहे का ते असं विचारते. तर आपल्याला पुढे यस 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 म्हणायचं आहे. या इथं यस यस ऑप्शनवर आपल्याला यस करायचं आहे. सगळी माहिती बरोबर आहे आणि इथं खाली जे आहे ते सर्व काही व्यवस्थित आहे म्हणलं आहे आणि या इथं आपल्याला परत यस म्हणायचं आहे. यस म्हणल्यानंतर आपण जो आहे तो आपला फॉर्म जो आहे तो सबमिट होऊन जरा याला इथं वेळ लागू शकतो. तर बघू शकता या इथं आता आपला फॉर्म जो आहे तो झालेला आहे का बघूयात.
तर आपलं ॲप्लिकेशन सक्सेसफुली सबमिट झालेलं आहे. तर आता आपल्याला ॲप्लिकेशन जे आहे ते ट्रॅक करायचं आहे. तर आता आपल्याला या इथं खाली यायचं आहे आणि ट्रॅक your application status या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या इथं क्लिक केल्यानंतर आपण पुढच्या पेजवर जाऊ. तिथं आल्यानंतर आपल्याला या इथं परत चार पाच ऑप्शन दिसतील. या इथं आपल्याला ट्रॅक ॲप्लिकेशन स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या इथं क्लिक केल्यानंतर पुढच्या पेजवर गेल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. त्या तिथं आल्यानंतर आपण या इथं खाली enrolment U D I D किंवा तुमचा जो मोबाईल नंबर आहे अपंग व्यक्तीचा तो नंबर टाकून बघू शकता मोबाईल नंबर, किंवा अपंग व्यक्तीचा ज्यांचा फॉर्म भरला आहे त्यांचा आधार नंबर टाकून आपण या इथं आपलं ॲप्लिकेशनचं स्टेटस जे आहे ते बघायचं आहे. या इथं आता आपला आधार नंबर जो काही असेल अपंग व्यक्तीचा तो इथं टाकायचा आहे आणि या इथं आपल्याला गो या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या इथं क्लिक केल्यानंतर आपण पुढच्या पेजवर जाऊ. तर आपल्या ॲप्लिकेशनविषयी सर्व काही जी स्टेटस आहे तो इथं दिसेल. तर पुढच्या पेजवर आल्यानंतर आपण खाली स्क्रोल करायचं आहे आणि या इथं बघू शकता आपलं सक्सेसफुली ॲप्लिकेशन सबमिटेड असं आलेलं आहे मेसेज आणि you may contact your district medical authority of further action. तर आपण भरलेला फॉर्मची हार्ड कॉपी घ्यायची आहे आणि आपल्या जे जिल्हास्तरीय सरकारी हॉस्पिटल आहे तिथं कॉपी घेऊन जायचं आहे आणि आपण तिथे गेल्यानंतर ते आपल्याला सांगतील की पेशंटला घेऊन या, तिथं तुमच्या पेशंटचं चेकअप होईल आणि मग तुम्हाला U D I D card किंवा अपंग प्रमाणपत्र आहे ते मिळेल. तर चांगली वाटली असेल माहिती तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.